जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम.
या ठिकाणी सर्व उपस्थित माझे मित्र, त्या सर्वांना सर्वप्रथम माझा जय श्रीराम.
जय श्रीराम.
मित्रांनो, जसं काही सर्वांना माहिती आहे की आपण या ठिकाणी कशासाठी उपस्थित आहोत. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वात पहिली शाखा आपली या ठिकाणी भवानीपेठ विश्रांती चौक या ठिकाणी आपण स्थापन केलेली आहे.
नाही, मागं जायला लागेल.
या ठिकाणी सर्व तुम्ही माझे सर्व सहकारी, माझे मित्र, माझे घरातले सर्वजण तुम्ही बंधू या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो. आपली ही शाखा सामाजिक कार्यासाठी आपण या ठिकाणी उभी केलेली आहे. आपल्याला आपल्या समाजातून सर्व लोकांना एकत्र आणण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आपल्या लोकांना, जे गरीब लोक आहेत, जे दीनदुबळे लोक आहेत आपल्या समाजामधील, त्या त्या सर्व लोकांना आपण कशा पद्धतीने मदत करू शकतो, त्यांना रोजगार कशा पद्धतीने आपण देऊ शकतो, त्यांना व्यवसाय कशा पद्धतीने आपण देऊ शकतो, ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो शिक्षण. आज आपण बघितलं तर समाजामध्ये आपण खूप मागं आहोत. त्याचा सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आपला बराचसा समाज हा अशिक्षित आहे, शिक्षणापासून वंचित आहे. तर त्यांच्यासाठी आपण काय करणार आहोत ह्याच्यासाठी, तर त्यांना आपण शिक्षणासाठी प्रेरित करणार आहोत. शिक्षणासाठी त्यांना आपण पुढं त्यांना मदत करण्यासाठी आपण पुढं जाणार आहोत आणि शिक्षणासाठी त्यांना त्या ठिकाणी जे काही अडचणी येत असतील त्या अडचणी दूर करण्याकरता आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आपला उद्देश हा हा धार्मिक आहे, देशहितासाठी आहे. देशहित हा आपला सर्वप्रथम आपलं प्राधान्य आहे आणि त्यामध्ये येणारे आपलं सर्व जो समाज आहे त्या सर्व समाजातील लोकांना, आपल्या बहिणी असतील, आपल्या मुली असतील, आपले बंधू असतील, जे वर्षानुवर्ष एक प्रकारे आपल्यापासून खूप विभक्त आहेत, अशा सर्व लोकांना आपण एकत्र आणणार आहोत आणि त्यांना आपण कशा पद्धतीने मदत करणार आहोत ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.